Hello everyone, welcome back to my channel. आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने पण खूप स्वादिष्ट असा मूगडाळचा हलवा. तर हलवा बनवण्यासाठी मी एक वाटी मुगाची डाळ 2-3 तास भिजवून घेतली आहे. आता ते मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊयात. पाणी पूर्ण गाळून घ्यायचं आहे, मग बारीक करायची डाळ. थोडं पीठ जाडसरच राहू द्यायचं, जास्त बारीक नाही करायचे. ओके, मग आता हलवा बनवण्यासाठी एक कढई ठेवायची आहे, त्यात तूप टाकायचं आहे. तूप भरपूर टाकायचं कारण की ह्या हलव्याला जास्त तूप लागतं. थोडासा रवा टाकायचा 2 चम्मच आणि रवा पण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. जर तुम्ही फर्स्ट टाईम बनवत असाल तर मुगाची डाळ पहिल्यांदा थोडीच घ्या, म्हणजे थोडीच भिजत घाला, कारण की खूप जास्त भिजत घातली तर तो तुमचा हलवा कदाचित चुकू पण शकतो. तर आता ते पीठ पण टाकून घेऊ आपण मुगाच्या डाळीचं आणि ते पण आता व्यवस्थित शिजवून घेऊ. कंटिन्यू असं चाळत राहायचं आहे, कंटिन्यू चाळत राहायचं. ओके, आणि थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं चाळून झालं की थोडं थोडं तूप टाकत जायचं. म्हणजे तुम्हाला जर कोरडा वाटत असेल तर थोडंसं तूप टाकायचं परत. इथे मी 7-8 वेलची घेतली आहे, ती पण बारीक करून घेऊ. आता मी ते तूप टाकून घेते परत, मला थोडा कोरडा वाटतोय तर तुपात परत आपण त्याला व्यवस्थित शिजवून घेऊ. तुम्ही बघू शकता कलर चेंज होतोय हलव्याचा, असा लालसर कलर आला आहे थोडा थोडा. आता मध्ये मध्ये तूप टाकत जायचं तुम्हाला जर वाटत असेल कोरडा तर. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही हलव्याला आता मस्तपैकी तूप स्वतःचा सुटलंय. हे बघा, मस्तपैकी तूप सुटलंय आता. आता ह्या स्टेजला आपण गूळ घेतला आहे मी, 1 वाटी गूळ घेतला आहे, बारीक करून घेतला आहे. तो पाण्यात मिक्स करून आपण एक उकळायला ठेवून देऊ. तुम्ही साखर पण टाकू शकतात गुळाच्या ऐवजी, पण मी गूळ घेतला आहे. ते पाणी उकळून घेऊ.
पाणी आता आपलं उकळून झालं आहे, तर ते आता आपण हलव्यामध्ये टाकू. जेव्हा तूप सुटलं ना तेव्हाच टाकायचं पाणी. ओके, मग आता पाणी आपण टाकून घेतलं आहे, परत आपण व्यवस्थित शिजवून घेऊ. मी परत थोडं पाणी टाकते, मला थोडं कोरडं वाटतंय तर. परत व्यवस्थित चाळून घेऊ. ज्यांना खूप रिच बनवायचा असेल तर त्यांनी दूध पावडर जरी टाकले ना तरी पण चालेल, पण एवढी काही गरज नाही वाटत मला तरी दूध पावडर टाकायची, यातच खूप भारी येतो स्वाद. आता झाकून घेऊ आणि शिजवायला ठेवून देऊ. आता मी वेलची पूड टाकते, बदामाची पूड टाकते आणि व्यवस्थित कालवून घेऊ परत. तुम्ही बघू शकता हलव्याला किती मस्त तूप सुटलं आहे. परत चाळून घेऊया आणि कलर पण आता मस्त आला आहे, एकदम रवेदार झाला आहे. बघू शकता इथे किती छान तूप सुटलं आहे आणि खूप मस्त कलर पण आला आहे आणि रवेदार हलवा झाला आहे आपला. हा हलवा अगदी कमी वेळेत पण होतो आणि खूप मस्त पण लागतो टेस्टला. तुम्ही नक्की ट्राय करा आणि खूप सोपा आहे बनवायला, काहीच जास्त काही सामान पण नाही लागत त्याला. तुम्ही बघू शकता आता तेल किती मस्त, तूप किती मस्त सुटलं आहे. ओके, तर आपण मस्तपैकी एका वाटीत गार्निश करून घेऊया हलव्याला. बदाम पूड टाकून हलव्याला मस्त गार्निश करून घेऊया आणि मस्तपैकी आपला हलवा एन्जॉय करूयात. तर अशा चमचमीत आणि मस्त आणि सोप्या रेसिपी तुम्हाला जर जाणून घ्यायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण परत भेटूया एका नवीन मस्त रेसिपीसोबत. तर तोपर्यंत bye, have a nice day.